नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला मी बोललेले ना, वास्तुपूजेचं दुसरं पार्ट मी ह्याच्यामध्ये जोडणार आहे. तर बघा, सुहासनीचा कार्यक्रम होम झाल्यानंतर ठेवला गेला आणि इतकी गर्दी, इतकं गोंधळ झाला आम्हाला ना, कुठलं वाढावं कुठलं नाही काय कळत नव्हतं. पण माझ्या जाऊबाई आणि मी दोघी काय काय मॅ गोष्टींना असं <laughs> मॅनेज केलेलं आहे. तर तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पण या सगळ्या मस्त मस्त गुलाबजामुन वगैरे खायला आहे. एका बाजूला गारवा पण सोडून घेतला. गारव्याला बघा किती छान बघा, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, परत तुम्हाला सांगते करंजा होत्या, चटण्या, उसळ, आंबट भात, लाडू, जिलेबी, परत केळी, बरंच काही असं गारवा आलेला. भावकीच्या बायकांना, पाहुण्यांना असं आम्ही सगळे एक एक म्हणजे आपलं आयटम आहे ना खाण्याचे ते आम्ही देऊन टाकतो. पान सुपारी. सुवासनी जेवायला बसल्या खाली, तिकडं पुरुषांचे पण जेवणं चालू झालेले आहेत आणि इकडं वर सुवासने पण एका बाजूला आम्ही बसवले. तर एकूण तीन चार रूममध्ये आम्ही बसवले, काही बाल्कनीत सुद्धा बसवले, कारण की हो भरपूर अशा सवाष्णी होत्या ना त्यामुळं. तर पुरणपोळीचा स्वयंपाक तर आम्ही सकाळी केलेलाच होता. पुरणपोळीबरोबर आम आम्ही ना जे काय आम्ही वास्तुपूजेला बनवलं होतं ते हे स्वयंपाक हे बघा. तर भरपूर असं ना गारवा द्यायचं काम पण चालू आहे, तिकडं जेवणाचं पण ताट चालू आहे आणि इकडं ना आयर उपचार कुणाला कसं किती काय द्यायचं, गडबडून गोंधळून जाण्यापेक्षा असं एका बाजूला सगळं पटपट देऊन टाकलं की सगळं होऊन जातंय. आणि ज्या माझ्या मोठ्या सासूबाई आणि आई आहे त्यांना त्या लक्ष द्यायला बसल्या होत्या. कसं होतंय माहिती आहे का, काही गोष्टी आपल्याला कळत नसतात, मोठ्यांकडनं काही म्हणजे समजून घ्यावं लागतंय. तर तुम्हाला सांगते, बरेच असे प्रश्न आले की ताई हे तुझे सख्खे दीर आहेत का, कसे दीर आहेत? अगदी सख्खे चुलत दीर आहेत. माझ्या सासूबाई आहेत ना आई, आईंच्या दिरांच्या मुलाने बांधलेलं हे घर आहे. तर हे राहतात पुण्याला. तर मला इतके छान छान सबस्क्रायबर भेटले ना माझे, खरंच मला खूप म्हणजे खूप आनंद आणि मन भरून झालं. फक्त इतकंच की मला वेळ नव्हता जास्ती, त्यातलं त्यात पण बघा त्यांना मला <laughs> जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ दिला. छान वाटलं मला, अगदी कुतूहलाने सगळ्या ताई मला बोलल्या. खरंच ताई तुम्हाला खूप मनापासून धन्यवाद. तर आज कमेंट पण आले ना ताईंची, मला खूप छान वाटलं. फक्त एवढंच की त्यांना असं वाटलं असेल हा अश्विनी अशी किती बोलते, पण वेळ दिले नाही. असं कामं असलं की नाही अजिबात जास्त वेळ मिळत नाही, गडबड गोंधळ, खूप गडबड गोंधळ असतं घरात एखादा जर कार्यक्रम असेल तर. हे बघा आंबट भात, मटकी, लाडू, बरंच असं काय होतं. तर माझ्या बी नणंदबाई बघा लाडू आणलेल्या, परत आंबट भात आणलेला. हे बघा लाटीवडी, लाटीवडी तर इतकं छान झालते ना चवीला, आणि असे धपाटे भरपूर असे ना गारवा आलेलं होतं. आणि सांजोरी सुद्धा अगदी खूप मस्त मस्त सगळं साहित्य होतं. बाकीचं जेवण सोडून सगळ्या बायकांना ना हेच जेवण आवडलं. जसं की बघा लाटीवड्या वगैरे आम्ही प्रत्येकाला खायला पण देत होतो आणि गारव्याला पण देत होतो.
बऱ्याच ताई लोकांच्या कमेंट, बापरे साडीवरून कमेंट, किती डार्क साडी घातली, किती डार्क साडी घातली. काही ताईंना साडी आवडली, काही ताईंना आवडली नाही, काही ताईंना शिवलेला ब्लाऊजच आवडला. काही हरकत नाही, सगळ्या ताई माझ्या बहिणी आहेत, अगदी आवडीनं काळजीनं सांगितले असतील तर सईपरीच्या आवडीची साडी आहे ना. इतकं गोंधळ उठलेला ना, माझा जावा जावांना काही कळत नव्हतं. जिथं जसं जागा ॲडजस्टमेंट मिळेल तस तसं आमचं वाढायचं काम चालू आहे. आणि तसेच ना खाली होम वगैरे चालू होतं, तर होमच्या पूजेला माझे सख्खे चुलत छोटे सासू सासरे बसलेले होते. तर बरेच काय काय विधी असतात ना, त्याही विधी सगळ्या पूर्ण करून घ्यावं लागते. सवाष्णी खालीही जेवू घातले असते, खाली भरपूर असं पेस होता, पण वरती एका बाजूला बरं वाटतं. आणि जे काय आपले घरातले कुटुंब सदस्यातले लोक आहेत त्यांना हातात धागा वगैरे बांधायला देतात. तसंच आमचं इकडं बघा जावा जावाचं चेष्टा मस्करी, सकाळपासून काय खाल्लेलं नव्हतं. एक तर चार साडेचार वाजले तुम्हाला सांगते, जे काय गारव्यातल्या छान छान वस्तू होत्या खाण्याच्या ते आमचं खाणं पण चालू आहे. आणि सगळे कार्यक्रम आवरत आल्यानंतर थोडं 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 आवरायचं आमचं काम चालू आहे. पायाला पण खूप असं म्हणजे अक्षता खरकटं वगैरे सांडलेलं होतं आणि जे काय नारळ साड्या आलेल्या गेलेल्या होत्या ते एका बाजूला काढायचं चालू आहे. निम्मी भावकी आली होती, निम्मी भावकी संध्याकाळी येते ना, काय होतंय भरपूर असे पाहुणे असतात, पाहुण्यांचं सगळं आधी झालं पाहिजे पाहुणचार, मगच भावकी येते ना. म्हणलं आता थोडाफार वेळ आहे तर सगळं आमचं सगळ्या जावा आम्ही आवराआवरी करतोय. तर हे बघा गच्चीवरती सुद्धा असं धागा बांधायला लावलेलं ब्राह्मण काकाने, तर साईडला ताईच बांधता आहेत. हा जो धागा असतो ना तर किती पदरी सांगितलेलं असते त्या तेवढ्या पदरीना पूर्ण गच्चीवरती असं बहिणीने बांधायचं असतो, शुभ असतो. जसं की बघा विहिरीची पूजा असो किंवा घराची पूजा असो, मी तर सेम हेच पद्धत ना विहिरीच्या पूजेला सुद्धा बघितले होते. जेव्हा मी अक्काच्या विहिरीच्या पूजेला गेलते ना त्यावेळेस हे पाहिलेले होते, त्यामुळे मला इतकं काय नवीन वाटलेलं नाही आहे. तर जेवणाच्या मेनूमध्ये खूप छान छान जेवण होतं. गुलाबजामुन होती, पुरी, मिक्स सलाड म्हणजे कोशिंबीर होती, परत तुम्हाला सांगते पनीर सुक्कं, परत फ्लावर बटाटा मिक्स भाजी, खूप छान असं मेनू होता. पापड होतं. तर जे काय गारव्याला आणलेलं होतं ते सगळं, मटकी, चटण्या, सगळं जे काय पाहिजे ते सगळं सुवासनींना सगळं वाढलेलं होतं आम्ही. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
अरे मम्मी येत ना गावात, तुम्ही रस्त्याकडे या की आम्ही येणार.
तर सध्या ना आपल्या घरी भरपूर असे पाहुणे आहेत गावातलं इथं इथले तिथं. तर आज गावात ना तुम्हाला तर माहितीच आहे धाकट्या सासूबाई, तर त्यांचा आज वाढदिवस आहे ना, तर सगळे सेलिब्रेशन करायचं आहे.
येत आहे ना गावात तुम्ही?
आम्ही म्हटलं चला आता निघावं.
या की ग.
तर परी काय येत नाही म्हणते, सई पण येत नाहीत, तर सगळे खेळायच्या ह्याच्या त्याच्या नादात आहेत आणि ताई पण आलेत ना, तर सगळे खेळायला लागलेत बाहेर, जसं की सानू म्हणा, सार्थक.
या की निम्म्यापर्यंत आम्ही पण निघालो. आम्ही पण येऊ लागले, तुम्ही निम्मे रस्त्यापर्यंत या की आम्ही येतोय.
तर ही माझी रिले रिलेटिव्ह कमी, चुलत जाऊबाईच लागतात आणि मैत्रीण जास्त आहे. तर भेटायला आले त्यांनी पण म्हटलं चला आता सगळेच मिळून गावात जाऊया. तर पुण्यात राहतात ह्या. तर जेव्हा आम्ही पुण्यात राहत होतो ना, इतक्या दोघी भटकंती फिरायचो ह्या त्या कामानिमित्त, म्हणजे घरगुती कामानिमित्तच जर का बऱ्याच भानगडी केलेले घरगुती, जसं की काही काहीही असो, तर त्या आठवणी परत जाग्या झाल्यात. म्हणजे आता चला आले तर भेटायला, मस्तपैकी चहा पाणी सगळं झाले. तसलं काय शूट केलं नाही कारण घरात इतकी गर्दी आहे ना, सगळे इतके लोक भेटायला, चहा पाणी वगैरे. आता जर दाखवलं सईकडे, हे सई पाहुणे पाहुणे कोण म्हणते कोण म्हणते आमचा अवतार चांगला नाही, कोण म्हणते असं आहे तसं आहे. आणि गरमी पण एवढी आहे ना, पावडर लावले की लगेच निघून जाते. चला आता खूप उशीर झालाय, तर तिथे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला सासूबाईचा बर्थडे. मम्मी तयार आले, झालं का? चला थेट तुमच्याकडेच आलोय.
हाय, या या.
तुमचं घर बघायचं म्हटलं चला आता तुम्हाला घेऊनच जावं.
काय झालं? वास यायला लागले काय?
अत्तर बित्तर
हं?
काय म्हणताय?
काय नाही, पाणी जरा द्या, आत्ता पिऊन आले. गार पाणी नाही का?
हाय की देवा.
मग पाहुणे म्हटले तुमचं घर बघायचं आहे, चला म्हटलं मग
हा मग
चला म्हटलं दाखवूया आशा ताईचं घर.
होय,
मग केक खायला आहो, घरात मरणाचे पाहुणे गेल्यापासून नुसतं नुसती चहाच करते, नुसती चहाच करते गेल्यापासून इतकं चहा झालंय.
मग रात्री कसं काय आला नाही तुम्ही? का पोराला आता ते दोघं बसले तेव्हाच मग सरबत केलं की आता. होय
तिथले सगळे पाहुणे इकडं चहा पाणी सरबत हळदी कुंकू बास झाले.
होय,
पाणी कुठे भरले? हे घेऊ देऊ का?
किती येतंय सरबत करते.
मिनल ताई सरबत करले, दोन मिनिट सरबत कर पिऊन जाऊया.
नाही नाही, नको नको सरबत
हा का त्या की एका मिनिटात करते त्या.
सरबत नको, काय नको, पाणी बस.
हा ते सरबत का हो?
हा
आता चहा.
हाय.
सौरवी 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 घाई लावल्या, कवा जायचं गावात?
कुठे? अच्छा, बर्थडे आहे, करायचं बर्थडे करायचं आहे.
बड्डे आहे आजीचा, आजीचं बड्डे, आजीचं बड्डे. सई परी चल यायचं राहतं दोघी बी.
कोण का?
सई परी काय करू येऊन मला बोर होते म्हणते.
असं मग दोन मिनिटं, दोन मिनिटं करते, दोन मिनिटं.
नको नको नको, चहा चहा
सरबत केलेलं नाही, फक्त गार पाणी आहे, फक्त सरबत हे करायचंय, गार पाणी हे करायचं आणि आणते.
ए केलेला हाय, आणू द्या, मला गरज आहे. आणा आशात आहे, जा आशा त्याचा सरबत पिऊया.
कधी येत नाही तर मग काय. दोन मिनिटं.
येणार ना आता. बाय.
अरे बापरे, पावणे नऊ वाजले, यायचं कधी जायचं कधी आता?
आता अकरा वाजता निवांत, अकरा वाजता.
हा
कसं झालंय सरबत बघा. साखर लागली.
आणि परत एकदा मागा
काय करते त्याला देते, त्याला काय नसते आपल्याला.
देचाल का परत एकदा?
खाण्यापिण्याचं जीवन आहे आपलं, है ना? खायचं सुटायचं, कमी होत नाही.
तुम्हाला काय म्हणलं मी, आमच्या आशात आहे ना, म्हणजे खाण्याची आवड आहे. उशीर जेवण झाल्यामुळे जेवण गेलं नाही,
मला लय आवड आहे, पण बॉडी वाटते म्हणून कमी केली, बाकी काय नाही. मग काय आवडलंय
उशीर पण जेवण झालं.
तिथं बसूनच खायचं, बसून ते.
परत आम्हाला जायला नऊ वाजले. आशा ताईच्या घरातून त्यांना गेलो घेऊन. तर चहा बनवायचा होता, जे कोणी आचारी भांडे घासायला वगैरे आत्या मावशी होत्या ना, तर त्यांना ठेवायचा होता. बघू शकता पसारा भरपूर दिवसभराचं ना, सारखं चहा पाणी तर चालूच आहे. जे काय काढावं म्हटलं तर कुठलं काढावं कुठलं नाही काय समजेच ना. म्हटलं जाऊ बाई, म्हटल्या बाकीचं आपण नंतर सगळं काढू, आधी चहा वगैरे ठेवा. सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल दिवसभर सगळे थकले गेलेले आहेत. आणि कार्यक्रम खरंच इतका खूप छान पार पडला ना, खूप छान पार पडला. तर आम्ही ना दुपारचे जेवण इतकं उशिरा झाले होते, उशिरा म्हणजे संध्याकाळचाच म्हटलं तर चालेल, पावणे सहा सहा वाजले होते. तर एकतर जेवण गेलं नाही, वेळ निघून गेलेली, वेळ निघून गेली की अजिबात जेवू वाटत नाही, उचमळल्यागत होतं. तर नॉर्मल अगदी भात खाऊन गेलेलो. परत रात्रीचे बघा दहा साडे दहा वाजलेत, तर अगदी पद्धतशीर जेवायला घेतलेलं होतं. ह्या टायमिंगला मात्र थोडंसं भूक लागली, तर सगळ्या जावा मिळून जेवतंय, काही जेवायला लागलेत काही नाही, काही जेवून बसलेले होते आम्ही यायच्या अगोदर. तर मेनू पण खूप छान होता. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात जर आवडतं जर पदार्थ आज माझं बोललो तर लस्सी म्हणजे मठ्ठा, कारण की इतकी उष्णता होते ना, त्या मठ्ठ्यानं अगदी थोडंसं थंडावा देत होता. इतकं छान वाटतंय ना, चार पाच दिवस झाले सगळे जावा धीर एकत्र आहोत, एकत्र खातोय पितोय, गप्पा गोष्टी गंमत त्या तया अशा ताईचं इतकं कॉमेडी विनोद असतं ना, पोट हसू म्हणजे काय सांगू तुम्हाला, पोट दुखेपर्यंत हसायला येतं आणि जे कोणी निराश आहे ते सुद्धा हसून जातात, इतके कॉमेडी आहेत त्या. तर आज माझ्या सगळ्यात धाकट्या सासूबाई आणि जे घर बांधले ते सगळ्यात मोठे सख्खे चुलत सासूबाई, तर आईंच्या जावा आहेत या. आई मामा काय आलेले नव्हते, थकलेले गेले होते, त्यामुळे नाही आले ते दोघं. तर धाकट्या सासूबाईचा वाढदिवस करायचं आमचं ठरलं. म्हटलं चला आईची फुलं आहेत, होमाला जे आणले होते राहिलेले बरंच अशी फुलं होती जी देवाला वापरली होती ती काय घेतलं नाही, शिल्लक जी फुलं होती ती मात्र बघा <laughs> जेवढा होता होईल तर तेवढं ना डेकोरेशन करून घेतलं. इतकं कालवा जर मी आवाज जर ठेवला असता, म्यूट नाही केला असता, तुम्ही म्हटलं असतं किती प्रचंड अश्विनी कालवा आहे घरात तुमच्या, इतकं कालवा, कोण कुणाचं मेळ नाही, कुणाचा कुणाला आवाज सुद्धा येत नाही, इतकं गर्दी गोंधळ कालवा. असं एकदा विचार करून जर बघितलं ना, आम्ही सगळे जर असं एकत्र जर राहिलो असतो तर बापरे कळालं नसतं आम्हाला की दिवसभर काम, गर्दी, एकमेकांचा आवाज, मुलांचं आरडाओरडा, जावांचं काम, आमचं काही संपलं नसतं. तर कुणी कोणी केक आणला होता, तर दिराने एक आणला होता आणि आमच्या आईच्या म्हणजे धाकट्या सासूबाईंच्या एक भाचीने केक आणला होता. म्हटलं चला दोन्ही केक ओपन करून आपलं केक कापून घेऊया. तनुबाईचं एक मध्ये मध्ये, कारण की तिचाही बर्थडे आहे ना, दुसऱ्या दिवशी येणार होता. तर केक कापायलाच आम्हाला अकरा साडे अकरा वाजले. म्हटलं आता तनूचा वाढदिवस सुरू व्हायच्या अगोदर आईंचा वाढदिवस साजरा करून घेऊया. आणि एक एक जर जर आम्ही ओवाळत जर बसलो असतो, भरपूर अशा आम्ही बायका होतो ना, तर खूप उशीर लागला असता, बारा एकच वाजले असते, घरीच पण आम्हाला जायचं होतं, खूप उशीर होत होतं ना, त्यामुळं म्हटलं आता मेन मेन कोण कोण आहे ते वळवून घ्यायचं. आणि त्या तनूचा डान्स चालू आहे, तिचं चालूच असतं आणि खरंच ती खूप छान डान्स करते. तिच्या बड्डे दिवशी आम्ही ठरवले की तिचाच बड्डे आणि तीच डान्स करून सगळ्यांना दाखवणार आहे.
खरंच हे आमचे चार दिवस खूप छान आनंदात आणि घालवलं पण आणि जाणार आहेत. आणखीन दोन दिवस आमचे पुण्याचे जावधीर आहेत. तर हे बघा, ह्या वयात एकमेकांना केक भरवणं म्हणजे आमच्यासाठी हास्याचंच विनोदाचीच गोष्ट आहे. खरंच खूप आम्ही खळखळून हसलोय. सासूबाईंना केक भरवून आणि लावून झाला तर फॅमिली फोटो तर बनता आहे. तर हे बघा किती मोठी फॅमिली आहे. त्यातलं आणखीन हे गेले होते झोपायला, आई नव्हत्या, परत माझे दीर जाव वगैरे कोण नव्हते. त्यातले बरेच ना पाच सात आठ लोक तर नव्हते. आणखीन एक दीर जाव आहेत ते बाहेर असतात, तेही नव्हते. तर बघू शकता ते जर एक दहा बारा लोक ह्याच्यामध्ये ॲड झाले तर किती अशी मोठी फॅमिली आमची होऊन जाईल. तर आमचं चाललं होतं बघा फोटो, फोटोचं कोणाला मोह आवरत नाही. फॅमिली फोटो आमचं चाललेलं आहे. प्रत्येक जणांकडे कॅमेरा होता, प्रत्येक जणांचे कॅमेरे चालू होते. म्हणलं चला, इतकी छान म्हणजे रात्र आमची त्या दिवशी गेली एक वाजस तर खूप छान. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.